प्रहार जनशक्ती पक्ष ह्यांनी पाठिंबा दिलेला आहे, पण प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटना ह्या एका नाण्याच्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. आम्ही एक 2-4 दिवसाखाली एक बातमी दाखवली होती, ज्यामध्ये प्रहार शेतकरी संघटनेने अपक्ष उमेदवार रणजितभैया शिंदे यांना पाठिंबा दिला होता, अशी एक बातमी ज्यावर पडली होती. आणि त्या बातमीमध्ये काही कमेंट आल्या होत्या की आम्ही दिव्यांग संघटना एक आहे, प्रहार दिव्यांग संघटना, यांनी मात्र त्याला पाठिंबा दिलेला नाही. त्याचं कारण काय आणि का पाठिंबा दिला नाही हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, आपण एक व्हिडिओ आम्ही टाकला होता की प्रहार संघटना, शेतकरी संघटना यांनी अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांना पाठिंबा दिला होता, पण तुम्ही त्यामध्ये कमेंट एक दिली होती की आम्ही पाठिंबा दिलेला नाही, काय कारण?
ह्याच्या पाठीमागं प्रहार दिव्यांग संघटना ह्याचं स्वतंत्र अस्तित्व आहे. जे स्वतंत्र अस्तित्व जे आम्ही दिव्यांगांसाठी काम करतो, दिव्यांगांच्या विविध प्रश्नासंदर्भात आम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन त्या त्या ठिकाणी अडीअडचणी सोडवतो. आम्हाला ह्यांनी कुठल्याही गोष्टीमध्ये विश्वासात न घेता, न सांगता प्रहार जनशक्ती पक्ष ह्यांनी पाठिंबा दिलेला आहे. पण ह्या तुमच्या जी काही बातमी व्हायरल झाली, ह्या बातमीमुळं माढा तालुक्यातील अनेक दिव्यांग बांधवांचे फोन आले की आम्हाला तुम्ही न विचारता हा कसा काय पाठिंबा दिला गेला. मग मी त्यांना सांगितलं की आपला प्रहार जो दिव्यांग संघटना आहे ह्यातल्या एकाही त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही, एकालाही किंवा पूर्वकल्पना कसलीही दिलेली नाही, तर त्यांनी त्यांचा फक्त जनशक्ती पक्षाचा पाठिंबा दिलेला आहे. आपले प्रहार दिव्यांग संघटना जी आहे त्यांनी आणखी कुठलीही भूमिका अद्यापपर्यंत या टेंभुर्णीमध्ये आम्ही आलेलो आहोत. टेंभुर्णीमध्ये माळशिरसचे पण आमचे आलेले आहेत, माढा तालुक्यातले पदाधिकारी आलेले आहेत. त्यांच्या समवेत चर्चा केली असतानाही अजून प्रत्येक म्हणतो की आपापल्या भागामध्ये आम्ही दिव्यांगांना विचारतो आणि मगच आम्ही आपला निर्णय घेतो. पण प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग संघटना ह्या एका नाण्याच्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत. आणि ह्यांनी जरी म्हणले असले की बच्चू भाऊंना आमचे वंदनीय प्रहार संघटने दिव्यांगांचे दैवत ज्यांना आम्ही मानतो ते बच्चूभाऊ कडूंना सुद्धा ह्यांनी मध्यस्थी घेऊन सांगितलं की बच्चूभाऊंचा फोन झालेला आहे. त्याबाबत आम्ही पडताळणीसुद्धा केली आमच्या जिल्हाध्यक्षांना, जिल्हा सचिवांना, की त्यांचंसुद्धा म्हणणं आलं की भाऊंचा असा कुठलाही फोन आलेला नाही. तुम्हाला जे सहकार्य करणार आहेत, जे सहकार्य केलेलं आहे जे आमदार यांनी, जे पुढं भविष्यात करतील तुमच्या विविध अडीअडचणी संदर्भात, त्यांना तुम्ही त्या त्या ठिकाणी द्यायचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. पण आमच्या ज्या नावाखाली आमच्या दिव्यांगांचा गैरवापर होऊ नये ह्या भूमिकेतून मी ह्या ठिकाणी येऊन ह्या सर्व पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली आणि आम्ही प्रहार दिव्यांग संघटनेचा माढा, करमाळा, माळशिरस आणि पंढरपूर म्हणजे माढा मतदारसंघ जो म्हणतात ते, त्याच्यामध्ये आम्ही आमची भूमिका ही सर्व दिव्यांगांना विचारल्याशिवाय, सर्व दिव्यांगांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कुठलीही निर्णय घेणार नाही.
साधारणतः दिव्यांगाच्या काय प्रॉब्लेम आहेत आणि काय स्कीम मिळत नाहीत आपल्याकडे?
प्रामुख्याने ग्रामपंचायतीमध्ये 5% जो निधी आहे तो 5% निधी काय काय ग्रामपंचायतीने अद्याप सुरू केलेला नाही, काही ग्रामपंचायतीने 1-2 वर्ष दिला, परत दिलाच नाही. आणि टेंभुर्णीसारख्या शहरामध्ये उत्पन्न भयंकर आहे, टेंभुर्णी शहराचा भयंकर मोठा विकास झालेला आहे. या टेंभुर्णीसारख्या शहरात सुद्धा ग्रामपंचायतीचा निधी फक्त 1,500 दिव्यांग बांधवाला मिळतोय. ही खऱ्या अर्थानं दुर्दैवाची बाब आहे. म्हणजे खरं उत्पन्न किती मिळतं ग्रामपंचायतीला हे लपवलं जात आहे. ह्या ग्रामपंचायतीच्या निधीबाबत सुद्धा आम्ही BDO Sule साहेबांना आचारसंहितेच्या पूर्वी अगोदर निवेदन पण दिलेलं आहे की आम्हाला 4 वर्षापासूनचा अद्यापर्यंत कुठल्या कुठल्या ग्रामपंचायतीने निधी दिलेला आहे आणि कोणी निधी दिलेला नाही याबाबत आम्हाला सर्व पाठपुरावा, आम्हाला माहिती कागदपत्रासहित द्या, असं त्यांना आम्ही लेखी निवेदन दिलेलं होतं. घरकुल योजनेमध्ये पण तसाच प्रकार आहे. समाज कल्याण विभागाच्या जे काही वाहनं मिळतात काय त्याच्यामध्ये फक्त तिघा जणांनाच 3 चाकी रिक्षा समाज कल्याण विभागाकडून मिळालेलं आहे. माढा तालुक्यामध्ये अपंग दिव्यांगांची म्हणजे ज्यांना पाय नाहीत किंवा हात नाही असे अनेक दिव्यांग आहेत.
साधारण किती आकडा असेल?
3075 एवढा आकडा माढा तालुक्यामध्ये आत्ता आहे लिगली, ज्यांच्याकडे तपासणी झालेले UDID card आहे असं 3075 एवढा आकडा आहे. त्याच्यामधले काही दिव्यांग बांधव ह्या पूनमताईसारखे हे कुटुंब प्रमुख आहेत. पूनमताईचं जरी लग्न झालं नसेल तर त्यांचं ते भाच्याला सांभाळतात. हे मंदाताई हे दोन्ही हाताने अपंग आहेत, हे धुणं भांडी करतात, अक्षरशः धुणं भांडी करून ह्यांच्या मुलाचा उदरनिर्वाह करतात, मुलाला सांभाळतात. असे अनेक जण आहेत की ज्यांचे बाबा कुटुंब प्रमुख म्हणून आहेत किंवा त्यांच्यावरती खूप जबाबदारी आहे. आणि जे कुटुंब प्रमुख नसतील त्या दिव्यांगांविषयी त्यांच्या घरातल्या लोकांची सहानुभूती असतेच की आपला मुलगा अपंग आहे बाबा, तो डोळ्यांना असेल किंवा हातापायांना असेल किंवा इतर व्याधींना असेल तरी पण त्याच्याविषयी सहानुभूती आपल्या आईवडिलांना असतेच. तो दिव्यांग जो सांगेल ते त्याच्या आईवडील त्याचं ऐकणारच की. असा मिळून जर पाहिलं तर आम्ही 10 ते 12 हजार मतदाराचा आमच्याकडं म्हणजे शिक्का आहे सर्व दिव्यांग बांधव आणि त्यांच्या कौटुंबिक पाहिलं तर. आणि आमचं रिलेशन हे तळागाळापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आम्ही आमच्या कार्यानं.
तुमचं जे आहे आता जो विषय आहे की तुम्हाला नेमकं नेते जे आहेत किंवा भावी आमदार जे आहेत त्यांना काय सांगायचं?
आम्हाला आत्तापर्यंत ह्या लोकांनी, प्रस्थापितांनी आम्हाला दुय्यम स्थान दिलेलं आहे. एकतर दिव्यांग हा गोरगरीब सामान्य कुटुंबातच जन्माला येतो, हे एक दिव्यांगाचं खूप मोठं दुर्दैव आहे. आणि ह्या लोकांनी आत्तापर्यंत आमदार निधी असू द्यात, खासदार निधीमधून तर ते वाटप केलेलं साहित्य तर ते काय कामाचं नव्हतंच, पंचायत समितीमध्ये वाटप झालेलं, पण ह्यांनी आमदार निधी पण दिलेला नाही. इतर कुठल्या गोष्टीमध्ये आम्हाला त्यांनी सहकार्य केलेलं नाही. संभाजीनगरला आम्ही गेलो, म्हणजे संभाजीनगरला ज्यावेळेस आमचा आक्रोश मोर्चा होता बच्चूभाऊंच्या नेतृत्वाखाली, त्यावेळेसुद्धा ह्यांनी कुठल्याही कसलीही ह्यांनी मदत केलेली नाही. आपला मतदार आहे, आपल्या मतदारसंघातले दिव्यांग बांधव आहेत म्हणून नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही सर्व दिव्यांग बांधवांना, शेकडो दिव्यांग बांधवांना घेऊन आम्ही संभाजीनगरला गेलो. ह्या कुठल्याही प्रस्थापितांनी दिव्यांग बांधवांसाठी काही केलेलं नाही, दिव्यांग बांधवांसाठी.
त्यामुळे तुमच्याकडे नाराजीचा सूर आहे.
त्यामुळं आमच्या दिव्यांग बांधवांमध्ये प्रचंड नाराजीचा सूर आहे.
तर आता जर पाहिलं तर खरं तर जरी पाठिंबा प्रहार जनशक्ती शेतकरी संघटनेने दिला असलं तर मात्र दिव्यांग आहेत, या दिव्यांगाने मात्र कुठलाही पाठिंबा दिलेला नसला तरी त्यांनासुद्धा कुठंतरी न्यायाची प्रतीक्षा आहे, त्यांनासुद्धा जगण्याची एक उमेद आहे आणि त्यांना कुठंतरी मदतीचा आहार, मदत मिळावी, रिक्षा असेल जे काय असेल ते मिळावी. जर त्यांना जर सपोर्ट केला तर मतदानासुद्धा मध्ये फरक पडू शकतो, हेच या निमित्ताने सांगायचं आहे. मी कॅमेरामन गौरव सावंतसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.